प्रश्न विचारलाय की आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी पाठपुरावा करणार आहात का, असा तुमचा प्रश्न असेल तर मी 100% आपल्याला आश्वासन देतो आणि एक शब्द देतो की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी 1 ऑगस्ट रोजी बसेल. त्याच्यानंतरनं 1-2 महिन्यानंतरनं मी माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे जाऊन क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा आणि आपल्या सर्वांचे लाडके साताराचे जे आहेत CO Bapat साहेब यांच्याशी त्या विषयावर चर्चा करणार आहेत. ते प्रत्येक विषयामध्ये पॉझिटिव्ह असतात आणि समाजाचं काम करत असतात, त्यामुळे मी त्यांचंही अभिनंदन करीन आणि आभार मानेन की त्यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी प्रत्येक वेळी पॉझिटिव्ह असा शब्द त्यांच्याकडून आला, त्यांचा हकारार्थी शब्द आला आणि आज तो पुतळा तसं बघितलं गेलं तर माननीय बापट साहेब यांच्याच ह्याच्यामुळे झालेला आहे, आपण प्रयत्नांमुळे झालेला आहे असं म्हणू शकतो. कारण का ते त्यांनी जर घेतलं नसतं मला वाटतं तो पुतळा झाला नसता, थोडा वेळ लागला असता, पण असं साहेबांनी केलं, त्यांचं मी आभार आणि अभिनंदन करीन आणि क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्याही पूर्णाकृती पुतळ्यासाठी मी पाठपुरावा केलेला शब्द देतो.